अहो लय भारी, लय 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 भारी.
जानू मॅडम, आपण काय बोलाल?
मी रेडी होते.
रेडी होता?
बोलते तळ्यात आणि मळ्यात.
बरं, हा ओके. तळ्यात
एक मिनिट थांबा, हे तळ्यात आहे मळ्यात आहे.
ओय, उठा रे, उठा रे, उठा रे. ही एक बिचारी कुणाचं वाटोळ करते लग्न करून काय माहिती. आता पंचवीस वेळा सांगणार हे तळ्यात आहे, हे मळ्यात.
थांबा, एक कानात कापसाची गोळी घातली मी.
हा या पुढं तळ्यात या. हा साडी थोडी अशी पकडा, भिजेल. हा रेडी. हा मळ्यात तळ्यात. तुम्हाला सगळं माहिती आहे तरी पण असं का करतो बरं वेड्यासारखं? रेडी. तळ्यात मच गया शोर सारी
त्या ताई
रस्सीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात बोललं की पाठीमागं. हे दोन्ही पाय तुम्हाला एकाच वेळी टाकणं हे बंधनकारक आहे. नीट ऐका. तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खाळ्यात. करू सुरुवात. एकदाच आवाज द्या साईराम. गणपती बाप्पा मंगल मूर्ती शुभ साईराम. रेडी? करू सुरुवात. दोन्ही पाय एकदाच टाकायचे. रेडी बहिणी सगळ्या? साईराम. तळ्यात आले सगळे. वा रेडी. मळ्यात हो ते खाली सोडा, लय घाण दिसतंय. कसलं नका करू, घाण वाटतंय. शिवाय काय काय सांग असं कोण उड्या मारतो? नका करू. हो सगळ्या रेडी. साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात. ती बारकी बहिणी टनाटन उड्या मारते हो. हा रेडी. मळ्यात. आता तुम्ही आउट होणार काही जणी. रेडी. मळ्यात. कोण आलता? तुम्ही आलते ना? एक डाव भूताचा बस. जर डबल बोललो तुम्ही तिकडे असाल तर पुढे नाही जायचं. जात असताना सगळ्यांना की हे बाळा बक्षीस द्यायचं. बक्षीस दिल्यावर लाल पेन, हे सोने मार्कर द्या, मार्कर टिक मार्क करायचा. मागवा ना, आपलं दुकान जवळ आहे, कळलं? आपल्या जवळचा देतात पुरता पाच सहा. ओके. तळ्यात म्हणजे पुढं, मळ्यात म्हणजे मागं. रेडी साईराम. तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात. चलो रेडी. मळ्यात. क्या बात आहे. सरक वहिनी इकडं. हा आता मी ज्यांच्या बाजूला आहे त्यांचा सत्यनारायण नक्की. रेडी. तळ्यात. तुम्ही राहता कुठे?
रांजणगाव
रांजणगाव. बाकी काय अमेरिकेहून आले ते कार्यक्रम रांजणगाव म्हणजे रांजणगावमध्येच बाईक असतील ना? ओके. हा बँकेपाशी.
बँकेपाशी.
मी बँकेच्या मागे राहतो आणि हा एटीएमच्या पुढे असतो. चलो रेडी. साईराम. या उठ होतील आता. करू सुरुवात. तळ्यात.
ओ अहो काय नाही, टाटा म्हणायचं. गेली बिचारी. सर का इकडं. आता मी ज्यांच्या ज्यांच्या बाजूला आहे त्यांचा त्यांचा कार्यक्रम वाजला. वहिनी उखाणा छान घेतला होता, कोणी शिकवला तुम्हाला? माझ्या युट्यूबवर बघितल्यासारखं वाटतंय तुम्ही.
हो, बघितलं सर, बघितलं.
तिथंच पाठ केलाय, कळलं मला. कारण की हा उखाणा ज्यावेळेस पहिल्यांदा ज्यांनी माझ्या कार्यक्रमात घेतला त्याला साडेतीन मिलियन व्ह्यूज आहेत, त्याच्यावरून कळलं हा चांगला Viral झाला आणि तुमच्यापर्यंत पोहोचला. बरोबर? रेडी? आता या आउट होतील. ओके, मळ्यात गेले. एक इकडे काय केलं मग ती बाईला काय उचलून जेसीबीने फेकलं.
कन्फ्युज करणार.
या असू द्या, या. हे तळ्यात आहे, कुठं आहे?
मळ्यात.
मागं कुठं आहे?
मळ्यात.
हे सांगितलं तरी पण आउट करून दाखवतो. तळ्यात बरं, असू द्या, लक्ष. ओके रेडी? जास्त टेन्शन नका घेऊ. तुमचं लग्न कधी झालं?
सहा वर्ष झाली.
सहा वर्ष. आणि त्यांचं कधी झालं?
त्यांच्यासोबतच होतो.
टेन्शन आहे का? राग आलाय? बिलकुल रागायचं नाही. एवढं भांडण करायला आलो का आपण आता? रेडी? मळ्यात म्हणलं मागं जायचंय. ओके, मळ्यात, तळ्यात. बिचारून किती वहिनी हसा बरं एकदा, स्माइल प्लीज. वहिनी तुम्हाला शिकवणार नाही माझं कसं राग बघताय? भांडण करायचं आहे त्या, हसायचं इथं. आपण वहिनी कशाला आलोय आपण?
हसायला.
बघा ना, हे किती टेन्शन घेतलंय ह्यांनी, असं टेन्शन घेतलंय ह्यांच्या घरी जेवायला चाललोय मी. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात, मळ्यात. जाऊ द्या, गेले बिचारे. हा, सगळ्या बोले इथं. हा बाई छान दिसतं बरं का पण तुम्ही खरं. आम्ही का भंगारवाला आहे पुढे का मागायला? का मी भाकरी मागायला तुमच्या दारात म्हणत का? नाही जाणार मी. त्या सुपरवायझरला दीड लाख रुपये संध्याकाळपर्यंत पेमेंट करायचे तीन तासात, माहिती आहे का? मी इथंच उभारणार आहे. मी म्हणलं म्हणून त्यांनी स्टेज वाढवून घेतला, तर स्टेज बारका होता, बरोबर ना? तिथं फळे होती, तिथं दगड होती, दुखते उडी मारताना. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे.
मी तिकडे जात.
मग मागे येतो ना गप्पा शिवाय लयच नाव तळ्यात. हा तळ्यात, तळ्यात जाऊन देतो तुम्हाला, लईच नाही तुम्ही नाटकच करायला लागला. रेडी? तळ्यात अडकलं या इकडे या ना डाव्या हाताला या ना, जा ना, इकडे ना, तिकडे ना, करा ना इकडे. हा वहिनी तुम्ही शाळेत जायला पाहिजे होते, इकडे कसं काय आलं? ह्यांना घालवायचं. ओके, लाज नका, हसू बी नका. रेडी वहिनी? ओके, मळ्यात.
हा, रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी एक प्रश्न विचारायचा, खरं विचारू? हा, असं करा आधी.
हा
वा छान शिवाई. हा, समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं तर पहिला फोन कुणाला करणार?
हा, माझ्या भावाला.
का मिस्टरांना का नको?
ते घरीच घेऊन जाणार, त्यांना माहिती होणार ना.
हा, आणि भाऊ काय टेम्पो घेऊन येईल का?
हा टेम्पो आहे भावाचा, टेम्पो आहे ना भावाचा.
अच्छा, भावाचा टेम्पो, मग त्यांना फोन करणार. कधी लग्न झालं तुमचं?
दोन हजार सोळामध्ये.
काय प्रगती?
मुलगी आहे ना, तिथे बसले.
यांना विचारला दोन हजार सोळा पासून पंचवीस पर्यंत काय प्रगती, ही पोरगी म्हणते पोरगी आहे ना मला एक. यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक.
शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही काय सांभाळायला ना त्यांचे लेकरं? ओके, तळ्यात पुढे मळ्यात मागाय. ओके, बघूया तुम्ही जिंकताय का. रेडी? मळ्यात तळ्यात. आता हे आउट होतील. हा, मळ्यात गेले ना तुम्ही.
तुमच्यामुळे.
मी काय तुम्हाला मागे येऊ नका म्हणलं,
मी आउट होते.
मग माझ्याकडे कशाला बघताय तुम्ही?
तुम्हाला तर पाहायला लागते ना.
तळ्यात वा मळ्यात तळ्यात. जाऊ दे, टेन्शन नका घेऊ. रेडी? तळ्यात गेलं गेलं. ये क्या हो, कैसे हुआ, क्यों हुआ? सरकार हो, यांची विशेष मुलाखत आहे, लक्ष द्या. घरी जाऊ नका, घरी जाऊन भांडीच घासायची ती. घरी जाऊन का राष्ट्रपती पुरस्कार नाही तुम्हाला. ओके, या इकडं. बरं, कधी लग्न झालं तुमचं?
दोन हजार एकवीस.
दोन हजार एकवीस मध्ये. कसं झालं? Love marriage.
हम्म.
येस. कोणी प्रपोज केलं होतं? त्यांनी.
हा, ते
येस येस येस. कुठं ओळख झाली?
आमचे अं, लग्नामध्ये.
लग्नामध्ये. बरं, प्रपोज त्यांनी केलं. काय म्हणाले सोनूचे पप्पा? का सोनूच नाही आहे यांना, हाय का? हा, काय म्हणाले, कसं प्रपोज केलं?
लग्न.
करशील का?
हा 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 मग तुम्ही काय म्हणले? आईला विचारून सांगते.
नाही, ते अं, म्हणजे माझ्या पाहुण्यामधलेच आहे.
हा, मग फिरायला कुठे गेले होते?
भरपूर ठिकाणी गेलो.
मग ह्यांचं कसं जुळलं? इकडे गुड्डीची मम्मी. हा, तुमचं लव्ह मॅरेजच आहे, कळलंय मला ते. हा, कसं त्यांनी कसं प्रपोज केलं?
माझ्या आत्याचा मुलगाच आहे.
मग प्रपोज केलं त्यांनी. ब बरं आहे सगळं आता?
हा.
आता भांडणं होतात का?
नाही. हा आ
कशी होतात?
हो. असेच राहू ना.
राहून राहून होतात. ओके, माघार कोण घेतं? तेच.
हा.
काय करतो? दगड मारून घेतलेला असतो, काय करू शकत नाही. यांचं पण तेच आहे. ह्या दोघी मिळून भांडत असतील ह्याची गॅरंटी मी देतो. सोनाली बहिणी, तुमच्याबद्दल काय नाही हा, तुम्ही भांडणं होतच असतात घरामध्ये. ओके, माघारी कोण घेतं?
ते.
तेच घेतात. हो हो, ह्या दोघी आउट करून दाखवतो आता, लक्ष ठेवा. मळ्यात ए सह्याद्री लक्ष ठेव बाळा. हा, हे तळ्यात आहे, मळ्यात आहे. ओके, तळ्यात बरोबर. ओके रेडी. मळ्यात बरोबर. तळ्यात मळ्यात तळ्यात जमलं. रेडी. तळ्यात कमरिया या इकडं. हा, ह्या जाणार आहेत, काळजी नका करू. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात आई काळूबाईच्या नावानं. जावा सोनूची मम्मी.
तुम्ही आले म्हणून.
नाही, मी कशा मी आलो मगापासून आलोय, बसून घ्या. ए ना पाठ जा वहिनी, पुन्हा बोलवतो. चल या इकडे पटपट. लकी ड्रॉचा बॉक्स आणून ठेवा. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात रेडी. तळ्यात बसून बसून घ्या, बसून घ्या. चला थोडं फास्ट घ्या सह्याद्री, संध्याकाळी बसायचे, लय काम आहे संध्याकाळची. या इकडे. आता यांना आउट करू. ओके रेडी. हा, मळ्यात हा तळ्यात बरोबर. हा रेडी. तळ्यात बसून घ्या. हा सरका वहिनी इकडं. वहिनी खरं सांगा, तुमचं पण लव्ह मॅरेज आहे ना?
नाही.
हे खरं नाही, खरं वेगळं आहे.
नाही.
अरेंज मॅरेज आहे? मला नाही वाटत तुम्ही खोटं बोलताय. हे खोटं बोलतात ना? तुम्ही यांना ओळखता? तुम्ही यांना ओळखता? मग कसं म्हणलं खोटं बोलतात काय? लोक डेंजर आहे बिचारी. काय ह्याला कुठे सोडून नाही घरी जाऊन ओळख नाही पडत नाही, कसं काय खोटं बोलते बिचारी? खरं सांगा, ह्यांचं लव्ह मॅरेज आहे ना?
हो.
ह्या लग्नात आल्या होत्या?
नाही.
तुम्हाला कसं माहित झालं त्यांचं लव्ह मॅरेज आहे?
तुम्हीच म्हटलं.
तुम्ही आउट होताय आता. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. रेडी? तळ्यात. चलो रेडी? मळ्यात, मळ्यात, हा मळ्यात. हाय, मी हाय हाय अजून नाही गेलो. हा तळ्यात, मळ्यात, तळ्यात. टेन्शन नका घेऊ. तळ्यात. एक दोन, तो कोपरा केला. दोन नंबर शीतल वहिनी, शीतल वहिनी. बाई ग कस करत. हा रेडी? मळ्यात, तळ्यात. तुम्ही कुठनं आलं म्हटले? रांजणगाव. मी पुण्याहून आलो. ओके. मळ्यात, तळ्यात. रेडी? तळ्यात. सर का इकडे? Yes yes. आता यानंतर मी जान्हवीला आणि सोनालीला पण गेम मध्ये भाग घ्यायला बोलवतो. बोलवू का? थांबा एक मिनिट. त्यांना जिंकायच्या आधीच पैठणी दिलेली आहे त्यांना. हा रेडी? तुम्ही आउट होणार, काही बी होतं. मळ्यात तरी पण करून दाखवतो. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. बरोबर? हा तळ्यात. इकडून गेले. हो या जोरदार टाळीने स्वागत करूया जानवी किल्लेकर आणि सोनाली. धन्यवाद. अगं बाई, कार्यक्रम रंगात आला, राष्ट्र गोष्टी नाही आणायचं का पिलो? ह्यात रुपया नाही, काय त्या पाकिटाला पेटवायचंय? नेहमी नेहमी वाटेल घेऊ. बघ की शो रंगात आला आणि घेऊन आले. या ओ, या दोघींना पैठणी दिली आहे. बघू याच्यात मिक्सर मिळणार आहे कोणा?
दुसरं काहीतरी गिफ्ट पाहिजे सांग.
तुम्ही काय लुटायला आले का आम्हाला? हाय, एकच जा- मग आता काय, आम्हीच वैतागलेलो माणसं आहे इकडं. हिल्स काढा बरं का, सँडल सँडल त्याला काय होणार, बॅलन्स गेला पण. ओ साडी भारी दिसते, कुठनं घेतली हो? सोनाली ताई चॉईस भारी आहे बरं का तुमची. वा वा. काय म्हणले
हे तळ्यात एक विचारलं.
त्यांना? काय विचारता, मला पैसे दिले, मला विचारायला. पुढं, हा पुढे या.
बाकीच्या बायकांच्या सारखं मला आउट करायचं नाहीये.
मग काय तुम्हाला ढकलून द्यायचं? या पुढं. हा या. हा हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे.
ते तळ्यात आहे ना?
दोघीपैकी जे कोणी जिंकेल तिला माझ्याकडनं एक कोट कोट घालून जायचा. रेडी? मळ्यात.
हे मळ्यात आहे, ते तळ्यात
मला माहिती आहे की मी जन्मल्या
माहित होतं हिला, माहित होतं.
मग माहित होतं ना, मला पण माहिती होतं. हा, तळ्यात कुठे आहे
थांबा, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे.
आणि खळ्यात कुठे आहे? समोर आहे. सोनाली एवढं छान बोलते ना, सोनाली कोल्हापूरच्या भाषेत सुपर बाजारला शुभेच्छा दे. चल
सत्तावीसावी शाखा आपण आपल्या रांजणगाव इथे ओपन केलेली आहे. थांबा जरा, मला तुम्ही कॉन्शियस केले, थांबा जरा. आपली सत्तावीसावी शाखा आपल्या महागणपती रांजणगाव इथे उपस्थित केलेली आहे. त्यामुळं मला तर लई भारी वाटतं आणि शंभर टक्के तुम्हाला पण लई भारी वाटत असणार आहे. फक्त लई भारी वाटून चालणार नाही, तर त्याला भेट पण द्यायची आहे, कारण महिलांचा प्रचंड प्रतिसाद आहे. तर अशीच तुमच्याकडून काय म्हणतात अपेक्षा, खूप सारी अपेक्षा आहे. सो गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
लेका अचानक बोलायला लावलं, काय तर बोल सांगू तर सगळंच बोला, महत्वाचं नाही बोलला. येस जानू मॅडम, आपण काय बोलाल?
मी रेडी होते,
रेडी होता?
बोलते तळ्यात आणि मळ्यात.
बरं हा ओके. तळ्यात
एक मिनिट थांबा, हे तळ्यात आहे मळ्यात आहे.
ओय उठा रे, उठा रे, उठा रे. ही एक बिचारी कुणाचं वाटोळ करते लग्न करून काय माहिती. आता पंचवीस वेळा सांगणार हे तळ्यात आहे, हे मळ्यात.
थांबा, ते कानात कापसाचे बोळे घातलेत मी.
हा या पुढं तळ्यात या. हा साडी थोडी अशी पकडा भिजेल. हा रेडी. हा मळ्यात तळ्यात. तुम्हाला सगळं माहिती आहे तरी पण असं का करतो बरं वेड्यासारखं? रेडी. तळ्यात मच गया शोर सारी
त्या ताई म्हणाल्या ते शंभर टक्के एक लाख टक्का खरं होतं. हा माणूस इतका कन्फ्युज करतो की नाही, तरी पण मला घरी पाहिजे, बक्षीस पाहिजे.
माझ्याकडून सोनाली पाटील मॅडमला,
सोन्याची नथ.
अरे थांबा ना, माझ्याकडून सोनाली पाटील मॅडमला सोन्याची आलेल्या सर्वच माऊलींकडनं जोरदार टाळ्या. या इकडं एक चान्स देतो बरं बिचारी नाही का उगाच आता पुढची तुम्ही पण झाले हो, पण साडी भारी दिसते. हा, इकडे या. हा कुठं काय?
होय, होय.
हा तळ्यात मळ्यात. हा या या पुढं. तुमची पण साडी छान दिसते. हा ओके रेडी. हा मळ्यात तळ्यात मळ्यात. सोनाली जर तुझा टेम्पो मी असा अहो, मागे या की.
तुम्ही तळ्यात बोलले ना.
अहो नाही मळ्यात बोललो, हे बाकीच्या बाया बघा कुठं आहे त्या, इकडे या. हा
कानात कापूस घातले.
ते साऊंडमुळे ते कळलं ऐका ना,
हा माणूस एवढा हा माणूस एवढा वाईट आहे, जर चुकून
ही सुद्धा माणूस बाई माणूस,
म्युझिक म्युझिक बिलकुल द्यायचं नाहीये. हा माणूस इतका
त्याला पगार चालू आहे की ते सकाळपासून त्यानं तीन तीनशे रुपयाचे चार सँडविच खाल्ले.
हा माणूस एवढं वाईट आहे, जर असं असं झालं तरी सुद्धा बाजूला सुद्धा पकडत नाही. जर पडलो बिडलो आम्ही तर तुमच्या बक्षिसाने मी बरे होणार आहे का?
अहो ऐका ना, पडले तर माग तुमच्या बाजूला कोणच बोलू शकत नाही, मी बक्षीस द्यायला आलेला असते हो. लई जण असं म्हणते ते. अ तुम्ही कुणाच्या बाजूने आहे? कुणाच्या? आवाज आवाज कुणाच्या? तुम्ही आमच्या हो, चला आपल्या बाजूने. हा
तळ्यात पुढे इकडे पाठी.
मळ्यात कुठे? पाठी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, या या. हा तळ्यात,
मला मला नाही खेळायचं.
बरं. हा पुन्हा लास्ट. हा हा मळ्यात, तळ्यात, सोनाली पलटी होणार आहे आता. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा हा रेडी. मळ्यात, हा तळ्यात. नाही खरंच जर समजा तू जिंकलीस तर तुला काय देऊ?
मी सांगितलं आधीच मला सोन्याची नथ पाहिजे.
सोन्याला म्हणावं नाही ते काढून. सोन्या तुमची पर्स राहिली ते आणाय गेला. सोन्या माझ्याकडे होता, मी काढून टाकला. हा हा ओके रेडी. तळ्यात, हा रेडी. मळ्यात, तळ्यात. हे काय तुमने बुलाया, मैं चले आई, मैं निकल गई. दोन्ही एकदा सांगायचे. साडीला बाहेर खरं सांगतो, मी बायकोला घेऊन जाणार आहे.
उचलणार पण नाही मला.
नाही नाही उचलणार ना, आलेला चान्स का सोडायचा? मग काय तर. हा हा रेडी. हा मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. सोनाली खरंच तू शिकलीस बरं का. रेडी. तळ्यात, हे जमलं हिला. मळ्यात, मळ्यात. हा ए पोरगी आउट झाली. हा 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 हा
त्यांच्याकडे लक्ष द्या, मी अजिबात हे होणार नाहीये. काय म्हणतात त्याला, फेल नाही होणार आहे.
बघ बघायचं मी इथं उभं राहून घालून दाखवतो.
जास्त वेळ जाईल, बाकीच्यांना हरवा तुम्ही.
हा हा ओ ह्यांना आउट करायचं ना,
हो.
ह्यांना बक्षीस द्यायचं का नाही?
नाही.
गुड्डीची मम्मी इकडे. रेडी. तळ्यात, हा रेडी. तळ्यात, रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, रेडी. तळ्यात. धन्यवाद. या सगळ्या जणी जिंकल्या फायनल.
धन्यवाद. बरोबर, मी तुमची फरमाईश पण करतो. अ सगळ्यांचं म्हणणं आलं की दुपारी तुम्ही म्हणे डान्स केला. हा हा मी सांग घेणार आहे हो, मला कळलं. थांबा ना, पुन्हा ऐका, पुन्हा बोलवतो तुम्हाला. त्यांना बक्षीस द्या सगळ्यांना. आणि येस, हो पुन्हा हो, ओके.